नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे, बांधकाम कामगारांना सरकारकडून पहिल्या लग्नासाठी मिळणार आहे 30,000 रुपये. हो मित्रांनो, सर्व बांधकाम कामगारांना त्यांच्या पहिल्या लग्नासाठी सरकारकडून मिळणार आहेत 30,000 रुपये आणि यासाठी कुठली कागदपत्रे लागणार आहेत आणि फॉर्म कसा ऑनलाईन भरायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी सांगणार आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ हे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कामगारांच्या बाबतीमध्ये जे काय तुमच्यासाठी येईल हे लगेच तुमच्यापर्यंत हे या ठिकाणी पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण नेहमी ही आपली महामंडळाची वेबसाईट्स आहे आणि या वेबसाईट्सवरती पण आपण बघू शकतो, वेबसाईटवरती कशा प्रकारे त्या ठिकाणी कल्याणकारी योजनेमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की पहिल्या विवाहाच्या खर्चापुरती कामगारांना मिळणार आहेत 30,000 रुपये. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पूर्णपणे बघू शकता. आता याचा फॉर्म ऑनलाईन कसा काय भरला पाहिजे आणि यांना पेपर कुठले कुठले आपल्याला लागणार आहेत याची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला पुन्हा एकदा सुरुवात करूया. मी जातो एक नवीन URLवरती, तुम्हाला त्या ठिकाणी टाकतोय महाराष्ट्र बांधकाम कामगार. आपण त्या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र बांधकाम कामगार असं आपण टाकल्यानंतर आपल्या महामंडळाची त्या ठिकाणी वेबसाईट ओपन होईल. महाराष्ट्र बांधकाम कामगार मी त्या ठिकाणी टाकतोय. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येईल आणि विंडोवरती आपण बघू शकता ऑनलाईन अर्ज तुमच्या लाभासाठी त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दुसरी विंडो ओपन होईल आणि त्या ठिकाणी आपला जो नंबर आहे तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. न्यू क्लेमवर आपण टाकलं तर रजिस्ट्रेशन नंबर त्या बटनावर क्लिक करून प्रोसीड टू क्लेमवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी OTP जाईल, म्हणजे त्या कस्टमरला रजिस्टर जो नंबर असेल कामगाराचा त्या रजिस्टर नंबरला त्या ठिकाणी OTP जाईल आणि OTP टाकल्यानंतर त्या ठिकाणी व्हॅलिडेट OTP या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP या ठिकाणी बटनावर क्लिक केल्यानंतर अशी आपल्यासमोर त्या ठिकाणी विंडो ओपन होईल. त्यानंतर आपलं केंद्र निवडायचं आहे. मी या ठिकाणी मालवण घेतो आणि त्या ठिकाणी सोशल वेलफेअरकडे जाऊन त्या ठिकाणी पहिलाच ऑप्शन त्या ठिकाणी दाखवते बघा, 30,000 रुपये त्या कामगारासाठी भेटणार आहेत. आता त्यासाठी काय काय करावं लागेल ते तुम्हाला मी सांगतो. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला स्वतः नाही भरायचा आहे, तुम्ही चांगल्या CSC केंद्रात जाऊन किंवा ज्याला माहिती आहे या सगळ्या गोष्टीची, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्या ठिकाणी पहिलं सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे विवाह प्रमाणपत्र, विवाहाचे प्रमाणपत्र आपल्याला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाबाबतचे आपल्याला स्वयंघोषणापत्र द्यावं लागेल. ते तुम्ही साध्या पेपरवरती पण दिलं तरी सुद्धा चालतं, पण ते ॲफिडेविट असलं पाहिजे. त्यानंतर त्या पत्नीचे आधार कार्ड त्या ठिकाणी लागणार आणि त्यानंतर तुमचं रेशन कार्ड, म्हणजे असे फक्त 4च पेपर तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. तुम्हाला मी सांगतो परत एकदा, तुम्ही बघू शकता. आणि हे 4 पेपर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी डेट सिलेक्ट करायची आहे, ज्या डेटला तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे आणि फॉर्मवरती सबमिट करायचं आहे. बघा मित्रांनो, एकदम सोपा फॉर्म या ठिकाणी आहे. हे फक्त 4 पेपर तुम्हाला जमा करावे लागतील आणि 4 पेपर जमा केल्यानंतर तुम्ही पुन्हा या स्क्रीनवर बघू शकता, मॅरेज सर्टिफिकेट, पहिल्या विवाहाबाबतचे स्वयंघोषणापत्र, पती किंवा पत्नीचे आधार कार्ड आणि शिधापत्रिका म्हणजे तुमचं रेशन कार्ड, हे फक्त 4 पेपर तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे फॉर्म तुम्ही भरल्यानंतर कामगारांच्या वेबसाईटवर तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तालुका सुविधा केंद्रावर तुम्ही जाऊन ते फॉर्म तुम्हाला सबमिट करायचे आहे. त्या ठिकाणी तुमचं व्हेरिफिकेशन होईल. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला जो शिक्का मारून दिला जाईल त्या शिक्क्यावर मात्र तुम्ही आठवणीने लक्ष टाका, त्या शिक्क्यावर काय लिहिलं आहे, तुमचे मूळ कागदपत्र ओके आहेत की नाही, असा शिक्का त्या ठिकाणी मारलेला असेल तर तुम्ही निश्चितच बघा. आणि तो शिक्का मारून झाल्यानंतर ॲटोमॅटिक जवळ ते 6 ते 7 महिने पूर्णपणे क्लेम मंजूर व्हायला लागतात. आणि क्लेम मंजूर झाल्यानंतर आपण तुमचा क्लेम अशा प्रकारे आपण स्क्रीनवर बघू शकतो. बघा, एक्सेप्ट झालेला असेल आणि जर अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस एक्सेप्ट झालेला असेल बघायचा असेल तर तुम्ही माझी व्हिडिओ बघू शकता, ज्या ठिकाणी मी सांगितलं की प्रोफाईल लॉग इन करून कशी काय स्टेटस आपण त्या ठिकाणी बघू शकतो. हा माझ्या कस्टमरचा मी तुम्हाला फॉर्म दाखवतोय, जो फॉर्म आम्ही 19/3/2025ला भरला होता मार्चला, आणि आज मी व्हिडिओ बनवतोय 1 तारीखला आणि हा 1 ऑगस्टला बरोबर या ठिकाणी फॉर्म म्हणजे 5 महिन्यामध्ये हा फॉर्म त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणि ह्याचे पैसे 1 ते 1.5 महिन्यानंतर त्याच्या कामगाराच्या जो अकाउंट नंबर दिलेला आहे त्या अकाउंट नंबरला त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, यासाठी कोणालाही पैसे देण्याची गरज नाही, कुठल्याही एजंटला पैसे देण्याची गरज नाही. हे पूर्णपणे फ्रीमध्ये असतं. तुम्हाला कुठल्या एजंटने सांगितलं साहेबांना पैसे द्यायचे आहे तर तुम्ही कोणालाही देऊ नका. मला मागच्या व्हिडिओजमध्ये मला कमेंट्स आल्या की पैसे कोणाला द्यावे लागतात, ते पैसे कोणालाही द्यायची गरज नाही. हे पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस असते. आणि जर फक्त तुम्ही एवढंच करायचं आहे की तुम्ही फक्त हा फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि डॉक्युमेंट्स मात्र व्यवस्थित भरायचे आहे. चांगल्या माहितगार व्यक्तीकडनं तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही मला कमेंट्समध्ये लिहून टाका, मी तुम्हाला त्या ठिकाणी सोल्युशन टाकेन. माझे हे व्हिडिओ तुम्ही शांतपणे बघितलात, ऐकलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. महाराष्ट्रातील जेवढे कामगार असतील या सर्व कामगारांपर्यंत ही व्हिडिओ पोचली पाहिजे याची जबाबदारी मात्र तुम्ही घेतली पाहिजे. धन्यवाद.